नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची जी घंटी आहे ती जरूर वाजवा, म्हणजे आमचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला अगोदर पोहोचतील. आणि लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका, तेच आमचं प्रोत्साहन आहे. आहो, आजचा जो विषय आहे हा सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्या मनामध्ये कृतज्ञता आहे पण आपण ती दाखवतच नाही आहे. काय होईल? समोरच्याला कधी कळणारच नाही. त्याच्यामुळे मनात जर का कृतज्ञता असेल तर ती प्रकट झालीच पाहिजे. ही गोष्ट आजपासून अक्षरशः पदरी बांधून घ्या किंवा खिशात ठेवा, कायम लक्षात राहिलं पाहिजे. आपल्यासाठी इतर लोक काही ना काहीतरी काम करत असतात, हो की नाही? कधी चांगले विचार देतात, कधी आपलं काम हलकं करतात, कधी आपल्याला मदत करतात, कधी आपल्याला अक्षरशः आउट ऑफ the way जाऊन फेवर करतात, म्हणजे आपल्या त्यांचं काम हातचं सोडून आपली मदत करायला धावतात. हे सगळे प्रसंग आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. परंतु आपल्याकडे ना एक पिक्चर आला होता, मैंने प्यार किया, आणि त्या मैंने प्यार किया पिक्चरचा हिरो त्याच्या त्यावेळेसच्या मैत्रिणीला सांगतो की दोस्ती में ना thank you होता है ना सॉरी होता है. आता या घटनेला कदाचित वर्ष झाली आहेत, परंतु अनौपचारिक कुटुंब व्यवस्थेमध्ये, पुन्हा एकदा सांगतोय, अनौपचारिक कुटुंब व्यवस्थेमध्ये सॉरी आणि thank you म्हणण्याची पद्धत या भारतवर्षामध्ये फारशी नाही बरं का. कुटुंबामध्ये तर ह्याचं एक्सप्रेशन फार कमी आहे. म्हणजे पोरांचं काय ते कर्तव्यच आहे, आईबापाचं काय ती ड्युटीच आहे, आणि घरातल्या सगळ्यांनी घरातली सगळी कामं केलीच पाहिजेत, एकमेकांना मदत केलीच पाहिजेत, हे अध्यारूत आहे. म्हणजे हे असं गृहीत धरलं गेलेलं आहे की जणू काही आपल्या मनात कितीही कृतज्ञता असली तरी ती प्रकट करायची गरज नाही. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्या घरामध्ये हे कल्चर, ही संस्कृती, हे संस्कार आम्ही मुद्दामहून जोपासलेले आहेत की माझ्यासाठी साधं हातामध्ये जरी मला पाणी कोणी आणून दिलं, मग ती बायको असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, तर मी आधी हातात ग्लास घ्यायच्या आधी धन्यवाद, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस केल्याशिवाय, म्हणजे माझी कृतज्ञता प्रकट केल्याशिवाय थांबत नाही.
एवढंच काय, माझ्यासोबत माझी मुलगी किंवा माझा मुलगा कारमध्ये येणार असेल आणि मी ड्रायव्हिंग सीटवर बसायच्या अगोदर त्यांच्या आईसाठी जर का ती पण सोबत असेल, दार उघडलं तर माझ्या बायकोने सुद्धा thank you म्हणणं आमच्या घरामध्ये संस्कार म्हणून, प्रॅक्टिस म्हणून आम्ही पाळतो. हे मी सगळं काय बरं स्वतःच्या बढाया मारत नाही आहे. कृतज्ञता हा विषय असा आहे ज्यामुळे दुसऱ्यांना आपल्याला मदत करण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन मिळतं आणि हे प्रोत्साहन तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही ते व्यक्त कराल. जर का न बोलता डोळ्यातले फक्त भाव मला दाखवता येतात म्हणून जर का तुम्ही राहिलात तर कदाचित तुम्हाला पुढच्या वेळेस मदतसुद्धा मिळणार नाही, हे पण ध्यानात ठेवा. अहो, माणूस मोहरून येतो, माणसाला छान वाटतं, माणसाला जरा वाटतं की हां, समोरच्याला माझ्या कामाची जाण आहे, माझ्या मदतीची जाणीव आहे, मी केलेल्या कामाचं स्वरूप त्यांनी नुसतंच गृहीत धरलेलं नाही आहे, तर त्याच्या मनामध्ये धन्यवाद उमटतायत. किती आनंद होतो समोरच्याला जेव्हा तो आपल्याकडनं thank you ऐकतो, आणि ते मनपूर्वक, नुसतंच नौटंकी म्हणून नाही, तर प्रामाणिकपणे आपल्या मनातली कृतज्ञता प्रकट करणं जर का आपल्याला जमायला लागलं तर आपलं आयुष्य खूप सोपं होईल आणि आपल्याला मदतीचा ओघ वारंवार लोकांकडनं मिळत राहील याची खात्री बाळगा. आपल्या अहंकारापोटी लहान मुलांना किंवा समवयस्कांना जर का आभार न व्यक्त करता तसंच सोडून दिलं तर कदाचित ते सुद्धा तुमच्यासाठी पुढच्या वेळेस तत्परतेने काम करायला तयार होणार नाहीत. माझ्या अनुभवावरनं सांगतोय. जर का आपण आपली कृतज्ञता अगदी चिल्लर छोट्या छोट्या कामांमध्ये व्यक्त केली आणि मोठी मदत मिळाली तर मग तर आपण अगदी दिलखुलासपणे कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. कारण कृतज्ञता व्यक्त करताना तीन बाबींची आपण वारंवार स्वतःला जाण करून द्यायची आहे. एक तर वेळेवर त्यांनी मदत केली, नंबर 1. नंबर 2, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही मदत घेता आहात म्हणून उपकृत आहात. आणि नंबर 3 म्हणजे तुम्हाला ती मदत मिळाल्यामुळे काय मिळालं. या तिन्ही गोष्टीबद्दलची कृतज्ञता आपल्याकडनं व्यक्त व्हायला पाहिजे जर का मोठी मदत असेल तर. आपण म्हणीमारे वापरतो, एकापेक्षा एक म्हणी वापरतो, परंतु त्या म्हणींना प्रत्यक्ष जीवनामध्ये वापरायची वेळ रोजच आपल्यावर येत असते, त्यावेळेस त्या म्हणी आपण वापरत नाही. अहो लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमचा वाढदिवस आहे त्याच दिवशी साजरा करण्यात मजा आहे की नाही?
बिलेटेड बर्थडे विशेष तुम्हाला आवडत नसतील, त्यामुळे लक्षात ठेवा, वेळ फार महत्त्वाची असते. मदत मिळाली की लगेच कृतज्ञता व्यक्त झाली पाहिजे. 2 वर्षानंतर कृतज्ञता व्यक्त करण्यात काही हासिल होत नाही बरं का, लक्षात घ्या. त्याच्यामुळे अडीअडचणीला धावून येणारा मनुष्य असो, घरचा कुटुंबाचा सदस्य असो, ईश्वर असो किंवा परिस्थिती असो किंवा छोटंसं मूल असो किंवा मोठा वडील माणूस असो, सगळ्यांना मनापासनं आभार व्यक्त करायला, ग्रॅटिट्यूड व्यक्त करायला आपल्याला शिकायलाच हवंय. आणि हो, आत्ता हे पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघण्याचं काम तुम्ही करता आहात, सोबत माझं बोलणं पण ऐकून घेत आहात आणि हे विचार ऐकून माझ्या मनामध्ये तुमच्यासाठी हे ऐकत असताना तुम्ही जी एकाग्रता दाखवत आहात त्यासाठी पण प्रचंड कृतज्ञता प्रकट होती आहे, ती मी माझ्या शब्दातून मांडू इच्छितो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकलात म्हणून तुमचे विशेष आभार. जे ऐकलं ते ताबडतोब आपल्या जीवनामध्ये अंगीकारायला हवंय. हे जर का तुम्ही स्वीकारलं तर तुमचं आयुष्य अत्यंत सोपं होईल आणि कदाचित, मी गॅरंटी देत नाही कशाचीच, पण कदाचित तुम्हाला मदत करण्यासाठी तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या या गोड भाषेमुळे आणि या गोड अभिव्यक्तीमुळे वारंवार स्वतःहून प्रोत्साहित होऊन तयार पण होतील. आज एवढंच.